मासेमारी हंगामाला आजपासून सुरुवात झाली आहे. कोकण किनारपट्टीवर मच्छीमारांची लगबग बघायला मिळाली आहे. आजपासून मासेमारीच्या नवीन हंगामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता कोकण किनारपट्टीवर मच्छीमारांची लगबग आहे. साडेतीन लाखाहून अधिक मच्छीमार आहेत कोकणात. चौदा हजार मासेमारी नौका आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्यातच जवळपास अडीच हजार नौका आहेत. एक जून ते एकतीस जुलै असे दोन महिने मासेमारी बंद असते. पाऊस, समुद्रातील वादळ, माशांचा प्रजनन कालावधी यामुळे दोन महिने मासेमारीवर बंदी असते. पण आता एक ऑगस्टपासनं यांत्रिक मासेमारी पुन्हा सुरू होते. त्यामुळे आजपासनं पुन्हा एकदा मासेमारी सुरू होत असल्यानं आनंदाचं वातावरण आहे. या सगळ्याचा मिरकरवाडा बंदरातनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकरांनी.
गेले दोन महिने बंद असलेली मासेमारी आजपासून पुन्हा एकदा सुरू होते. त्यामुळे मच्छीमार जो आहे तो दर्यावर स्वार होण्यासाठी सज्ज झालेला आहे. अनेक नौका मालकांनी आपल्या नौका ज्या आहेत त्या समुद्रामध्ये काढलेल्या आहेत. आपण पाहू शकतो या काही नौकांची पूजा देखील मच्छीमारांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. एक जून ते एकतीस जुलै अशी दोन महिने मासेमारी आहे ती पूर्णतः बंद असते. विशेषतः या कालावधीमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात असतो, समुद्रात वादळं असतात. त्याचप्रमाणे आपण जर पाहायला गेलं तर या हा कालावधी जो आहे तो माशांच्या प्रजननाचा काळ आहे आणि त्यामुळे हे दोन महिने मासेमारी बंद असते. पण आता पुन्हा एकदा एक ऑगस्टपासून यांत्रिक आणि बिगर यांत्रिकी ज्या नौका आहेत त्या मासेमारीसाठी सज्ज झालेल्या आहेत आणि त्यासाठी मच्छीमार जे आहेत त्यांची देखील लगबग या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक मच्छीमार जे आहेत ती जाळी सोडवण्याचं काम देखील करताना पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या मिरकरवाडा या बंदरामध्ये आहोत आणि या ठिकाणची सर्व स्थिती पाहतोय. अनेकांची उपजीविका असेल, अनेक जोडधंदे जे आहेत ते या मासेमारी व्यवसायावर अवलंबून असतात आणि त्यामुळे मासेमारी कधी एकदा सुरू होते याचीच प्रतीक्षा सर्वांना लागलेली असते. आज जरी हंगाम सुरू होत असला तरी मात्र पावसाची शक्यता आहे, पावसाची चिन्ह देखील आहेत, त्यामुळे त्या वादळ सदृश स्थिती देखील समुद्रात आहे. त्यामुळे आज नेमक्या किती नौका समुद्रात मासेमारीसाठी जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण एकूणच आज मासेमारी सुरू होत असल्याने मच्छीमारांची लगबग सर्वच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Mirkarwada, Ratnagiri.